नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हरियाणामध्ये जे घडलं आहे ना ते लक्षात घेतलं म्हणजे भाजपची एकूण ते काळजी वाढवणार आहे. तुम्ही बातमी ऐकली असेल, आज सगळीकडे त्या बातम्या आहेत की हरियाणामध्ये नवे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी झालेले आहेत. मनोहरलाल खट्टर यांना जावं लागलेलं आहे आणि कदाचित मनोहरलाल खट्टर हे लोकसभेची निवडणूक लढवतील. आता हे आहे मनोहर तरी गमते उदास, हे जे प्रकरण आहे ना हे जरा नीट लक्षात घेतलं पाहिजे. मनोहरलाल खट्टर हे हरियाणाचे मुख्यमंत्री, त्यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बदललं आणि मग लोक म्हणतात की तो गुजरात पॅटर्न आहे, असा प्रयत्न आणखी बाकी राज्यांमध्ये केला होता, त्या राज्यांमध्ये यश आलं. याला फार अर्थ नाही आहे, कारण हा प्रयत्न कर्नाटकमध्ये सुद्धा केला होता, पण कर्नाटकमध्ये काय झालं आपण बघितलं. पण मुद्दा असा आहे की निवडणुकीच्या तोंडावर अशा गोष्टी केल्या जातात, ते बदललं गेलं मनोहर खट्टरांना, कारण मुळामध्ये हरियाणामध्ये एकूणच सरकारविषयी नाराजी आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे. आता गंमत बघा, म्हणजे गेल्यावेळी ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये हरियाणामध्ये सगळ्या सगळ्या जागा भाजपला मिळाल्या होत्या, तिथे आत्ता जे जे पी जो आहे त्या जे जे पीनं जो त्यांचा भाजपचा सहकारी पक्ष आहे जननायक जनता पक्ष, त्या जननायक जनता पक्षानं लोकसभा निवडणुकीमध्ये दोन जागा मागितल्या आणि त्यांना एक जागा मिळाली, म्हणून त्यांनी पक्ष सोडला, सत्ता सोडली किंवा आघाडी सोडली, ते सत्तेच्या बाहेर गेले. मुळात असा असा प्रयत्न किंवा असा प्रयोग महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो का की आपल्याला कमी जागा मिळाल्या म्हणून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपमधून ते बाहेर पडले, ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस घेऊन बाहेर पडले, भाजपसोबत गेले नाहीत, असं होऊ शकतं का? ती संधी आता त्या लोकांना उरलेली नाही आहे. आता भाजपनं काही केलं तर त्यांना पुढे जावंच लागेल, ज्या जागा मिळतील त्या आपल्या, ज्या नाही मिळत त्या गेल्या असं मानावं लागेल. मुळात ज्या जागा मिळतील त्या जागा निवडून कशा आणायच्या हा खरं म्हणजे प्रश्न आहे, ते सोडून द्या. पण याच्यामध्ये एक लक्षात घेतले पाहिजेत, काही काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे बाकी अनेक चर्चा या संदर्भात झालेली आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हरियाणाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आत्ता भाजप अडचणीत आलेला आहे, तशीच अवस्था अनेक राज्यांमध्ये आहे, त्यापैकी एक हरियाणा आहे. हरियाणामध्ये काय घडणार याची फार मोठी चिंता आहे सगळ्यांना. हरि हरियाणामध्ये कारण याचं कारण असं आहे की आत्ता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे मनोहर खट्टरांना राजीनामा देऊन त्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभं केलं जातं आहे आणि हे सगळीकडे सुरू आहे. म्हणजे आपल्याकडे सुद्धा महत्त्वाच्या मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही बाकी सगळं विसरा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहा. नारायण राणेंना राज्यसभा दिली नाही कारण त्यांनी लोकसभा लढवावी अशी इच्छा आहे. आता नारायण राणेंनी लोकसभा लढवली तर काय होईल हा मुद्दा वेगळा आहे, पण हे अगदी अनेकांबद्दल आहे.
त्यामुळे अनेक लोकांना, म्हणजे सुधीर मुनगंटीवार चक्क म्हणालेच की बाकीच्यांचे सोडून द्या, माझंच तिकीट कापावं यासाठी मी प्रयत्न करतो आहे. म्हणजे लोक तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करतात, विरोधकाचं तिकीट कापावं यासाठी प्रयत्न करतात, पण मी माझं तिकीट कापावं यासाठी प्रयत्न करतो आहे. कारण मुनगंटीवार म्हणतात मला चंद्रपूरमधून लोकसभा लढवा असं म्हणतात, पण ते एवढं सोपं नाही. गिरीश महाजन उभे राहणार होते रावेरमधून, पण ते जातीय समीकरणांमुळे मागे पडलं. पण अनेक ठिकाणी मंत्र्यांनी निवडणूक लढवावी असा हट्ट भाजपचा आहे. इव्हन शिरूर शिरूरमधून दिलीप वळसे पाटलांनी निवडणूक लढवावी अशी पण इच्छा आहे. दिलीप वळसे पाटलांना माहिती आहे की आपली अवस्था काय आहे आणि मतदारसंघाचं काय होणार आहे, हा मुद्दा वेगळा. पण असा प्रयत्न भाजप करते. असाच प्रयत्न हरियाणामध्ये पण होतो आहे. पण तिथे तिथे खट्टरांनाच खात्री नाही आहे मुळात की आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळेल का. पण मुख्यमंत्रीपद गेलं, उद्या खासदारकीमध्ये पराभव झाला लोकसभा निवडणुकीमध्ये तर करणार काय? पण याचा अर्थ असा आहे की मुळात ही पंचायत आहे की काहीही करून निवडणूक एक एक सीट जिंकायचं आणि ते जिंकता येणं सोपं नाही आहे याचा अंदाज आलेला आहे. हरियाणामध्ये काय घडलं तर ज्या प्रकारे जननायक जनता पक्ष, आता एक गंमत बघा की हा चौटालांचा जननायक जनता पक्ष जो आहे, दुष्यंत चौटाला हे उपमुख्यमंत्री, त्या पक्षाचे नेते, ते अचानकपणे बाहेर पडले. त्यामध्ये दोन जागांवरून एक जागा मिळाली हा काय फार मोठा मुद्दा नव्हता, कारण गेल्या निवडणुकीमध्ये भाजपला एवढ्या जागा होत्या, त्यामुळे आत्ता भाजपनं सगळ्या जागा मागण्यात विशेष काही नव्हतं. खरी अडचण वेगळीच आहे. जे शेतकरी आंदोलन भडकलं आहे आत्ताचं आणि यापूर्वीचं सुद्धा, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहे आणि शेतकरी आंदोलन हा सगळ्यात महत्त्वाचा हरियाणातला निर्णायक मुद्दा ठरणार आहे. ते शेतकऱ्यांचं आंदोलन देशपातळीवरचं आहे, पण त्यातले बहुसंख्य शेतकरी हरियाणातले आहेत. त्यामुळे त्याच्यामुळे भाजप विरोधी प्रचंड स असंतोष आणि संताप आहे. त्याचं काय करायचं? दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे आपल्याला माहिती आहे की साक्षी मलिक ही जी रेसलर आहे, तिने जेव्हा आंदोलन केलं तेव्हा तिच्यासोबत ज्या विनेश फोगट किंवा बबिता कुमारी, गीता फोगट या सगळ्या कुस्तीगीर होत्या, त्या सगळ्या पैलवान या हरियाणाच्या आहेत. आणि या हरियाणातल्या कुस्तीगिरांचा संघर्ष जो आहे त्याला जातीय पुन्हा पदर वेगळेच आहेतच, पण त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यामुळे हरियाणामध्ये भयंकर नाराजी आहे आणि प्रचंड अस्वस्थता आहे. आता ही जी अस्वस्थता आहे राज्यस्तरावर, त्याचं करायचं काय हा प्रश्न खरं म्हणजे आहे आत्ता भाजपच्या समोर, की राज्यामध्ये नाराजी आहे. आणि पुन्हा तोच मुद्दा आहे की हरियाणाची अस्मिता, हरियाणवी अस्मिता फार प्रचंड आहे. हरियाणवी अस्मितेच्या विरोधामध्ये भाजप काम करत आहे. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्र धर्म विरुद्ध भाजप असा संघर्ष आहे, तसाच संघर्ष हरियाणामध्ये पण उपस्थित झालेला आहे की जे चाललं आहे ते हरियाणाच्या अस्मितेच्या विरोधामध्ये आहे. आता असं झालं तर हरियाणामध्ये भाजप किती अडचणीमध्ये येऊ शकतं किंवा किती अडचणीत आलेलं आहे याचा हा पुरावा आहे. पण हे अन्यत्र पण घडू शकतं. पण हरियाणामध्ये किमान जे जे पीनं ही हिंमत दाखवली, ते बाहेर पडले. अशी हिंमत दाखवणं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेना शक्य होईल का? महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना शक्य होईल का? महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राची अस्मिता हाच मुद्दा महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्राधान्याचा ठरणार आहे, याचा अंदाज तरी या बाकीच्या पक्षांना आला आहे का?
पण एकूण या निवडणुकांचं वैशिष्ट्य असं आहे की या निव ही निवडणूक लोकसभेची आहे, पण जो अंदाज व्यक्त होत होता की ही निवडणूक राष्ट्रीय चेहऱ्यावर लढवली जाईल, ही निवडणूक नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर लढवली जाईल, तो चेहरा असेलच, पण त्याचवेळी ही लोकसभा निवडणूक दोन हजार चौदा नंतरची पहिली लोकसभा निवडणूक आहे की जी लोकसभा निवडणूक जरी असली तरी ती प्रादेशिक आणि राज्याच्या अस्मितेच्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे आणि ही चिंता भाजपला आहे. फक्त एवढंच मला नोंदवायचं होतं, एवढंच विश्लेषण करायचं होतं. बाकी विस्तारानं बोलत राहू. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. येस, भेटूया.